हाय, हॅलो, नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर हे काही ब्लाऊज आहेत, डिझायनर ब्लाऊज आहेत जे मी शिवलेले आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा या डिझाईन शेअर करू, कारण बऱ्याचदा ब्लाऊजांचं कटिंग आणि फिटिंग स्टिचिंग दाखवलं जातं, पण तयार झाल्यानंतर ब्लाऊज बऱ्याच वेळा दाखवले जात नाहीत किंवा सेम सेम डिझाईन असेल तर ते सुद्धा ब्लाऊज पुन्हा पुन्हा त्याची शिलाई वगैरे किंवा कटिंग दाखवलं जात नाही. तर म्हटलं हे ब्लाऊज होते, याचं काही डिझाईन्स वगैरे मी शूट केल्या नव्हत्या. या अगोदर आपल्या चॅनलवरती अशा डिझाईन्स मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. म्हटलं चला, काही मैत्रिणींचं डिमांड असतं की तयार झालेले ब्लाऊज तुमचे कसे होतात किंवा कसं फिनिशिंग दिलेलं असतं, गळ्यांची डिझाईन कशी असते किंवा एखाद्या साडीच्या ब्लाऊजला कसा लुक द्यावा किंवा असा काही हिरकल साडीवरचा ब्लाऊज असेल किंवा चोळी खणसुद्धा तुम्ही म्हणू शकता, या पॅटर्नमध्ये जर ब्लाऊज असेल आणि रँडमली आपल्याला एखादा ब्लाऊज शिवायचं असेल तर ते आपण डिझाईन कसं करावं, वेगळ्या पद्धतीने कसं शिवावं किंवा रेग्युलरचे ओपन डीप नेक सोडून बाकी काही करू शकतो का, त्याचसाठी या डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सो बघा, हा इथे हिरकल साडीचा ब्लाऊज आहे. ॲक्च्युली हा तसं बघायला गेलं तर साडीवरचा ब्लाऊजच नाही आहे. हा एक आपला क्लायंट आहे, त्यांच्या आजी गेल्या होत्या पंढरपूरला, तर त्यांनी हा त्यांना ब्लाऊज पीस आणला होता पंढरपूरहून. तर त्यांनी म्हटलं की ताई खूप सुंदर हा ब्लाऊज पीस आहे, मला आवडलेला आहे, आजीकडून मी तो आणलेला आहे, आता मला तो शिवून द्या, काहीतरी वेगळा छान वाटलं पाहिजे. रेग्युलर ओपन ब्लाऊज आहेत माझ्याकडे गळ्यांचे डिझाईन्स सगळे. तर त्यांना मी हा ब्लाऊज शिवून दिला होता. आमच्या दोघींच्या डिस्कशनमध्ये ही डिझाईन ठरली होती. सुंदर दिसतोय, बोट नेक आहे, पुढे ओपन नेक आहे आणि मोठ्या स्लीवला पफ दिलेले आहेत. हा ब्लाऊज झाल्यानंतर नेक्स्ट येतो वेल्वेटचा रेड कलरमध्ये सुंदर दिसणारा ब्लाऊज. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर डिझाईन दिसते आणि प्रत्येक इकडे असा एखादा ब्लाऊज असलाच पाहिजे. वेगवेगळ्या कलरमध्ये असतील तर अजून छान. हा सुद्धा 4 टक्स विथ बेल्टवाला ब्लाऊज आहे आणि बऱ्याच साड्यांवरती हा ब्लाऊज जातो बरं का, कारण ह्या क्लायंट खूप शोधत होत्या ह्या वेल्वेट ब्लाऊजच्या. तो आपल्याला त्यांना भेटला, दिसल्यानंतर लगेच त्यांनी तो ब्लाऊज पीस घेतला आणि शिवायला दिला होता. तर याच्यामध्ये आम्ही 4 टक्स केलेला आहे आणि जी ब्लाऊजवरती बुट्टी आहे गोल्डन कलरची, त्याच कलरला मॅच करून ही लेस लावलेली आहे. या पद्धतीमध्ये स्लीव्जला आणि गळ्याला तुम्ही फुल लेस लावाल, खूप सुंदर याचा लुक येतो घातल्यानंतर. आणि वेल्वेटचेच गोंडे दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. बोट नेकमध्ये पाठीमागेसुद्धा तुम्ही डबल नेक टाकू शकता, ड्रॉप वगैरे देऊ शकता आणि छान वाटतो हा ब्लाऊज. आता एल्बो स्लीवची फॅशन आहे, सो या पॅटर्नमध्ये वेल्वेटचा ब्लाऊज तुमच्याकडे सुद्धा एखादा असायलाच हवा, कारण साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची फॅशन आहे, सध्या ट्रेंडमध्ये चालणार आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, तर सुंदर दिसतो. आता पुढचा ब्लाऊज पाहूया.
तर हा बघा साडीवरचा ब्लाऊज आहे, भावाच्या लग्नासाठी शिवलेला हा ब्लाऊज आहे. एका ताईंनी कार्यक्रम होता I think त्यांच्या घरी, त्याच्यामुळे हा त्यांनी ब्लाऊज शिवला होता. ह्या ब्लाऊजची साडी लेमन कलरची आहे, येल्लो लेमन अशी सुंदर कॉन्ट्रास्ट होतं आणि त्यांनासुद्धा यावेळेला वेगळा डिझाईन हवा होता. मग सर्च केला थोडा तर त्यांना हा ट्रेंडिंगचा ब्लाऊजचा डिझाईन आहे तो आवडली. 4 टक्स ब्लाऊज आहे हा ही 36 चेस्ट साईजचा आहे, 36 37 चेस्ट साईज आहे. फ्रंट साईडला ओपन गळ्यांची सवय असल्यामुळे पॅक गळे आवडत नाहीत आपल्या क्लायंटना. सो फ्रंट साईडला डीप नेकच आहेत आणि स्लीव्ज आहे ती एल्बो आहे. सध्या ट्रेंडमध्ये असलेली जास्त करून हीच स्लीव्ज आहे ब्लाऊजांना आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसते. काठपदर साडीवरती हा लुक छान
वाटतो आणि कार्यक्रमामध्ये आपण चार चौघींमध्ये खरंच उठून दिसू शकतो अशा ह्या ट्रेडिशनल लुकमध्ये, कारण ट्रेडिशनल ब्लाऊजला आपण थोडा वेस्टर्न लुक दिलेला आहे, बॅक साईडला डिझाईन केलेले आहे आणि कलर कॉन्ट्रास्ट ह्या साडी ब्लाऊजचा इतका सुंदर आहे त्याच्यामध्ये दिसायलासुद्धा खूप छान दिसतोय. आणि ही जी डिझाईन्स आहेत तीसुद्धा आपण जास्त ब्रॉड केलेली नाही, कारण जास्त ब्रॉड डिझाईनमध्ये सुद्धा ओपन गळा असेल तर ब्लाऊज पाठीमागून थोडंसं लूज पडल्यासारखं होतं आपल्या चेस्ट साईजच्या भागाला बॅक साईडला. त्यामुळे यासुद्धा गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि स्लीव्जला जी बॉर्डर आहे ती आलेली आहे आणि मध्ये जी पट्टी आहे ब्लाऊजची ती अगदी म्हणजे अर्धा इंचच हवी होती क्लायंटला, तशीच ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा सुद्धा ब्लाऊज दिसतोय. आणि फिनिशिंग बघाल तर प्रश्नच नाही, आता तुम्हाला माहिती आहे आपलं काम, आता माझंच कौतुक मी करते पण माझंच काम मला असं पाहताना खरंच समाधान होतं, छान वाटतं की आपण इतकं प्रॉपर फिनिशिंग देतो आहे. तर तुम्हालासुद्धा या गोष्टी नक्कीच यायला हव्यात, म्हणजे तुमच्याही कामामध्ये अजून वाढ होईल. त्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज आहे पिंक कलरचा. हा सुद्धा ब्लाऊज काठपदर साडीवरचा आहे. काठपदरमध्ये सुद्धा ही डिझायनर साडी म्हटलात तरी चालेल, पूर्ण हेवी वर्क होतं या ब्लाऊजच्या साडीला. त्याचंच थोडंसं हेवी वर्कमध्ये जी बॉर्डर आहे ती इथे स्लीव्जला दिलेली आहे. पिंक कलरमध्ये ब्रॉकेट सिल्वर आहे, त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट सुंदर आहे. आणि यालासुद्धा 4 टक्स विथ बेल्ट आहे. पुढे या गळ्याला पायपिंग दिलेली आहे, कारण क्लायंटचं डिमांड होतं पायपिंग हवं आहे. सो पायपिंगसुद्धा खूप सुंदर लुक आलेला आहे. एल्बो स्लीव्ज आहे, 4 टक्स बेल्टवाला ब्लाऊज आहे आणि ही जी बॉर्डर आहे ती पूर्ण स्टोन वर्कमध्ये आहे. खूप छान ते शाईन करतायत स्टोन जे आहेत ते, त्यामुळे त्याचा लुक खूप अट्रॅक्टिव्ह वाटतोय आणि गळासुद्धा प्रॉपर छान आलेला आहे. फिटिंगला ब्लाऊज खूप सुंदर बसतो अशा पद्धतीने टक्स वगैरे तुम्ही द्याल तर. आणि बॅक साईड म्हणाल तर बोट नेक आहे आणि ड्रॉप दिलेला आहे. ड्रॉपचे ते एक बटन आहे आणि पुन्हा त्यांना साडीला मॅच होण्यासाठी, जसं की मी म्हटलं हेवी वर्कची साडी होती तर पुन्हा त्यांना साडीला मॅच करण्यासाठी फक्त हा पॅच लावायचा होता, जो की वरून असा लावलेला आहे, कारण पुढे बटन असल्यामुळे ओपन करण्यासाठी बटन आणि लूप ठेवलेला आहे आणि लूपच्या लागूनच इथे मी बटनच्या इथे पॅच दिलेला आहे, जो दिसायला सुंदर दिसेल, उठून दिसेल आणि ब्लाऊजचा जो लुक आहे तो चेंज होतोय. डिसेंट ब्लाऊज वाटतोय, सोबर आणि सिम्पलमध्ये. जेव्हा साडीवरती हा वेअर केला जाईल तेव्हा अतिशय सुंदर ह्याचा लुक येणार आहे.
दरवेळेस शक्यतो आपण काठपदर साडी असली की ओपन नेक आणि डीप नेक ठेवतो.
तर छोटे स्लीव्जसुद्धा असतात, पण असा काहीतरी लुक देऊन ब्लाऊजला खूप सुंदरसुद्धा डिझाईन तयार करू शकतो. वेगळा आणि हटके लुक तयार होतो. एकंदरीत ऑल ओव्हर साडीचा लुक जो आहे ब्लाऊजमुळे खूप सुंदर दिसतो. आता हा ब्लाऊज झाल्यानंतर पुढचा ब्लाऊज कोणता आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तो सुद्धा सुंदर ब्लाऊज आहे. तर हा जो ब्लाऊज आहे हा पूर्ण आरीवर्क केला होता स्लीव्जला आणि बॅक नेक आणि फ्रंटचा एक राईट साईडचा नेक आहे तो. आता तसं पाहायला गेलं तर ही साडी एकदम फेंट कलरमध्ये होती, लाईट कलरमध्ये, फारशी काही डिझाईन नव्हती किंवा कॉन्ट्रास्ट देण्यासाठी डार्क कलरसुद्धा याच्यामध्ये नव्हते. पण जे काही फेंट कलर आहे त्यालाच इथे सुटेबल असे ज्यांनी कोणी वर्क केलेलं आहे ते सुंदर केलेलं आहे. आणि या पद्धतीने बॉर्डरला कलर मॅच करून या ब्लाऊजवरती स्लीव्जला डिझाईन दिलेले आहे, पुढे लटकन्स दिलेले आहेत. आणि हे सुद्धा 4 टक्समध्ये ब्लाऊज आहे. यांनी आरीवर्क करताना पुढच्या गळ्याला खूप जवळ घेतलेला, त्यामुळे मला मध्ये जॉईंट द्यावा लागला. पुढच्या भागाला कपडा कमी होत होता आणि शिवाय डिझाईन याची जी आहे ते सुद्धा ॲडजस्ट करणं होतं. सो या पद्धतीने पुढचा फ्रंट साईड तर आपला पदराखाली झाकून जाणार आहे, तो थोडासा जॉईंट मला ते द्यावा लागला. ॲडजस्टमेंट ही नेहमीच करावी लागते व्यवस्थित ब्लाऊज बसवण्यासाठी आणि छान दिसण्यासाठी. नवीन होत्या ह्या आरीवर्क करणाऱ्या, त्यामुळे त्यांना हा प्रॉब्लेम आला असेल कदाचित. पुढचा गळा कुठे करावा एक्झॅक्टली त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यानंतर स्लीव्ज आहे ती सुद्धा रेग्युलर स्लीव्जपेक्षा 1 इंच मोठी केलेली आहे, म्हणजे आपल्या एल्बोच्या थोडीशी खाली ही स्लीव्ज जावी अशी केलेली आहे. आणि या पद्धतीने गळ्याला सुद्धा डिझाईन केलेले आहे, छान दिसतोय. अगदी नाजूक आणि डीप गळा आहे, जास्त पसरट नाही, कारण त्यांना डिझाईन जशी हवी होती तशी त्यांनी करून दिल्यानंतर त्याच डिझाईनला कोरत आम्ही हा गळा तयार केलेला आहे. घातल्यानंतर थोडासा पसरतो तो, त्यामुळे शोभून दिसतो, उठून दिसतो. आणि हे ब्लाऊज शिवायला तसंही खूप जड जातं, तुम्हाला तर माहीतच आहे वर्क ब्लाऊज शिवताना कसे आपले तारेवरची कसरत होते ती. तर या काही डिझाईन्स आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, नक्कीच तुम्हाला ह्याचा उपयोग होणार आहे.
तर या सुंदर डिझाईनसोबत हे सगळे ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. आता मी हे हँगरला अडकवून ठेवते, म्हणजे क्लायंट आले की त्यांची त्यांची डिलिव्हरी त्यांना हँडओव्हर करता येते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचे ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आहे तीसुद्धा ऑलवरती सेट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. बाय.